नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंढरपूर तालुक्यातील चिंचोली भोसे येथील रहिवासी असलेले सुप्रसिद्ध लेखक व पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते अमर कांबळे हे गेली कित्येक वर्षे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांच्याकडून अनेकांना अडीअडचणीत वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली जाते. त्यांच्या कार्याची चर्चा जनतेत सतत होत असते. त्यांनी पहिल्यापासूनच सामाजिक कार्यावर भर दिला आहे. त्यांनी लेखन केलेल्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांचा संपूर्ण भारत देशात वाचक वर्ग तयार झाला आहे. त्यांची समाजामध्ये एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. त्यांची समाजकार्याची आवड ही कायमस्वरूपी चालूच ठेवली आहे. त्यांनी जनतेचे प्रेम पाहता व जनतेच्या आग्रहाखातर दोन हजार सतरा साली भोसे जिल्हा परिषद गट राखीवमधून अपक्ष निवडणूक लढवली होती. भोसे जिल्हा परिषद गटात श्री पांडुरंग परिवार व श्री विठ्ठल परिवार यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुरशीची लढत झाली होती. पण या निवडणुकीत अपक्ष उमेदवार अमर कांबळे यांच्या नावाची चर्चा जास्त प्रमाणात रंगत होती. या गटात सोळा गावे होती. अपक्ष उमेदवार अमर कांबळे यांचे सर्व गावातील नागरिकांशी सामाजिक कार्यामुळे जवळचे संबंध तयार झाले आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार असून सुद्धा भोसे जिल्हा परिषद गटातील जनतेने भरभरून मतदान केले होते. या मतामुळे दोन्ही विरोधी गटात चर्चेला उधाण आले होते. परंतु दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गटात बराचसा फरक पडला आहे. विठ्ठल परिवारामध्ये सध्या गट पडलेले दिसून येत आहेत व पांडुरंग परिवार आहे तसाच दिसत आहे. त्यामुळे विठ्ठल परिवार भोसे गटात आपला गड आहे तसाच ठेवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे व पांडुरंग परिवार गट थोडक्याच्या मताने हातातून गट गेल्याने त्या पहिल्यासारखे होऊ नये, काही पण करून भोसे जिल्हा परिषद गट आलाच पाहिजे या भूमिकेनुसार वाटचाल सुरू असताना दिसत आहे. सध्या स्थिती पाहता अमर कांबळे यांचे भोसे जिल्हा परिषद गटात मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढताना दिसून येत आहे व नाव चर्चेत येताना दिसून येत आहे. परंतु अमर कांबळे हे कोणाचा झेंडा हाती घेणार याकडे भोसे जिल्हा परिषद गटाचे लक्ष लागून राहिले आहे.